नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर डबल ओ अकॅडमी मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही बघत आहात की ठाणे महानगरपालिकेची ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे आणि ही जी ऍडव्हर्टाइजमेंट आहे ती कोणत्या कोणत्या पदांसाठी असणार आहे, पात्रता काय असणार आहे आणि फॉर्मची डेट काय असणार आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती बघूया. तर ठाणे महानगरपालिका हे जे पद आहे ते गट क आणि गट ड या रिक्त पदांसाठी ही ऍडव्हर्टाइजमेंट आहे. तर या ठाणे महानगरपालिकेमध्ये जे फॉर्मची जी डेट असणार आहे टोटल आहे सतराशे त्र्याहत्तर पदांकरिता. परंतु आज आपण बघणार आहोत की लिपिक टंकलेखक या पदासाठी किती पद आहेत आणि पात्र कोण असणार आहे आणि टायपिंग सर्टिफिकेट लागत आहे का याबद्दल आपण डिटेल इथे बघूया. तर ही जी पद आहे ते सतराशे त्र्याहत्तर पदांकरिता आहे आणि जी फॉर्मची तुमची जी डेट असणार आहे ते बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही हे फॉर्म्स भरू शकता. आणि यामध्ये असणार आहे जे लेखा सेवा गट क लिपिक लेखा यासाठी बत्तीस असणार आहे आणि जी तुमची सॅलरी असणार आहे ती एस सिक्स असणार आहे बत्तीस पदांकरिता. आणि जे प्रशासकीय सेवा गट क हे जे पद आहे लिपिक लिपिक तथा टंकलेखक, जर तुम्हाला सॅलरी असणार आहे एस सिक्स ची असणार आहे इथे सुद्धा ते एकोणीस नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे पर्यंतचे असणार आहे. आणि टोटल त्रेपन्न पद आहेत जे ठाणे महानगरपालिकेमध्ये आता तुम्हाला या ऍडव्हर्टाइजमध्ये मध्ये ऍड करण्यात आले आहेत. तर यामध्ये आपण बघूया की पद कसे आहेत आणि कसे वितरित करण्यात आले आहेत. <coughs> तुमचा जो अर्जाचा कालावधी आहे जे मी तुम्हाला आधी सुद्धा सांगितले की बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि तुम्हाला जो हॉल तिकीट येणार आहे ते सात दिवस आधी येईल. आणि तुम्हाला काही क्वेरी असेल तर ठाणे नगर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि सर्व डिटेल इन्फॉर्मेशन मिळवू शकता. किंवा फॉर्म फिलिंग बाबत तुम्हाला काही एरर असेल, काही प्रॉब्लेम्स असेल तर तुम्ही आपण डबल ओ अकॅडमीशी सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, हे तुमची जे अर्ज करण्यासाठीची जे लिंक आहे ते इथे तुम्हाला अवेलेबल करून दिलेली आहे. आणि जो तुमचा शुल्क असणार आहे ते असणार आहे एक हजार रुपये ओपन साठी. आणि जेवढे सुद्धा कास्ट मध्ये असणार आहे मागास प्रवर्ग आणि अनाथ दिव्यांग वर्गासाठी जी फी असणार आहे ती नऊशे रुपये असणार आहे. ठीक आहे, तर यामध्ये आपण बघूया की पद कसे वितरित करण्यात आलेले आहेत. तर लिपिक तथा टंकलेखक जे एस सिक्स जे पद असणार आहे ते एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे पर्यंतचा तुमचा जो बेसिक असणार आहे तो वीस हजार पासून असणार आहे. आणि या पदामध्ये जी टोटल आहे ते त्रेपन्न पदांसाठी असणार आहे. तर त्यामध्ये <coughs> अनुसूचित जाती प्रवर्ग आहे त्याच्यासाठी सात जागा आहेत, अनुसूचित जमातींसाठी चार जागा आहेत. त्यानंतर इतर मागासवर्गीय म्हणजे जे ओबीसीचा गट आहे तिथे टोटल चौदा जागा आहेत आणि जे एसईबीसी सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीय या पदांसाठी सात जागांसाठी असणार आहे आणि आर्थिक दुर्बल घटक ईडब्ल्यू साठी आठ जागा टोटल असणार आहेत. आणि जो अराखीव जो खुला प्रवर्ग आहे ओपन साठी त्यासाठी तुम्हाला सात जागा असणार आहेत, असे टोटल त्रेपन्न जागा असणार आहेत. आणि या ज्या महिलांसाठी ज्या जागा असणार आहेत तर टोटली पंधरा जागा आहेत महिलांसाठी, जे सर्व प्रवर्ग धरून जे जागा आहेत त्या पंधरा जागा तुम्हाला इथे दिसत आहेत. आणि तुमची जी पात्रता असणार आहे तर ती आहे की मान्यता पात्र विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, ज्यांची कोणाचंही डिग्री कंप्लीट झालेला आहे प्लस त्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे, असे सर्वजण हे फॉर्म भरू शकणार आहेत. मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखनाचे किमान चाळीस शब्द प्रति मिनिट. इथे व दिलेला आहे म्हणजे तुम्हाला ऍड हवे मराठी तीस प्लस इंग्लिश चाळीस हे दोन्ही कंपल्सरी आहेत. दोन्ही सर्टिफिकेट्स असणं तुम्हाला आवश्यक आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. ज्यांचं कोणाला दहावी अकरावी बारावी दहावी अकरावी बारावी मध्ये मराठी आहे, जसं दहावी बोर्ड मध्ये मराठी हा सब्जेक्ट होता, असे सर्व विद्यार्थी ते पात्र असणार आहेत. आणि मराठी तीस प्लस इंग्रजी चाळीस एवढे शब्द टायपिंग सर्टिफिकेट यांचं तुमच्याकडे असलं पाहिजे. ठीक आहे, प्लस डिग्री हे सर्व विद्यार्थी इथे एलिजिबल असणार आहेत. <coughs> याबद्दल काही क्वेरी असेल तर तुम्ही आपल्या बॅच सोबत कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच आपल्या बॅचेस मध्ये डबल ओ अकॅडमी मध्ये आपण सरळ सेवेच्या सर्व ऍडव्हर्टाइज सर्वच्या ऍडव्हर्टाइजमेंट आहेत, जी आर्स आहेत, त्याबाबतच्या सगळ्या बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहेत, जे की A N M, G N M, वैद्यकीय सहाय्यक, lab technician, I C D S, anganwadi supervisor, तसेच जे महिला व बाल विकास अधिकारी गट ब जे आता एमपीएससी अंतर्गत होणार आहे, जे ग्रामीण दोनशे अठ्ठावन्न पदांसाठी असणार आहे, ती ऍडव्हर्टाइजमेंटच्या त्याच्या जे बॅचेस आहेत त्या सुद्धा आपल्या इथे उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. तसेच ग्रामसेवक येणारी तलाठी जे सतराशे पदांसाठीचे असणार आहे त्याबाबतचे जेवढे पण लेक्चर्स आहेत ते तुम्हाला अनलिमिटेड स्वरूपामध्ये मिळणार आहे, ते तुम्ही पाहिजे तेवढा व्हॅलिडिटीसाठी बघू शकता. तसेच तुम्हाला हे सर्व ऑफर फक्त वन इयर वन इयर साठी जे असणार आहे आणि पंचवीसशे रुपयामध्ये असणार आहे फक्त. जे लेक्चर्स तुम्हाला पहिले तीन ते चार महिन्यासाठी मिळत होते व्हॅलिडिटी, त्याची व्हॅलिडिटी आता वन इयर पर्यंत असणार आहे. ही ऑफर आज आणि उद्यापर्यंत राहणार आहे. जर कोणालाही इंटरेस्टेड ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही डबल ओ अकॅडमीच्या eight zero one zero four five double seven six zero या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि बाकी येणाऱ्या ऍड्स मध्ये सुद्धा तुम्हाला जर काही क्वेरी असेल तर तुम्ही डबल ओ अकॅडमीशी संपर्क साधू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.